अबे इंदिरा गांधी होती, असं नेतृत्व पाहिजे, आर पार लढाई. आज सेना घातली, लाहोर मध्ये झेंडा फडकून आली होती मोदी. ठीक आहे, तिकडे डोनाल्ड ट्रम्प म्हणते युद्ध बंदी, आता युद्ध होणार नाही. ठीक आहे, पत्रकार परिषद देत नाही, देशाला संबोधून भाषण देत आहे. का भेंड भाषण देत आहे?
नितेश कराळे यांनी गोदी मीडिया, RSS, अंधभक्त आणि डरपोक उर्फ विश्व घाबरू मोदींना धुधू धुतलं. भारतात ईडी सीबीआयच्या जीवावर दादागिरी करणाऱ्या मोदींना भारताच्या बाहेर कोण किंमत देत नाही हे ट्रम्प तात्यांनी सिद्ध केलं. एक होती इंदिरा गांधी, भारताची सेना पाकिस्तानात घुसली होती. लाहोरमध्ये झेंडा फडकून आले, पाकिस्तानचे दोन तुकडे केले. आणि सध्या भारताने युद्ध थांबवायचा निर्णय ट्रम्प तात्या घेतात. मोदींना मान खाली करून ऐकावं लागतं. भारत हरला नाही कारण सैन्य मजबूत होतं आणि जिंकलो नाही कारण नेता डरपोक होता. हा विश्वगुरू नाही, विश्व घाबरू आहे.
बे पोट्यो, siren man versus iron lady. ठीक आहे, आता नरेंद्र मोदीले प्रचंड प्रमाणात भारतातले ट्रोलर्स ट्रोल करून राहिले. तर आता अंधभक्तायले समजून नाही राहिलं का आता आपली शेकून मारणं चालू आहे का आपण, ठीक आहे, का आपल्या तोंड दाबून भुक्याचा मार देणं चालू आहे. युद्धाची परिस्थिती इतकी उहापोह करून दाखवत होते सोशल मीडियावर हे अंधभक्त का ते बयाड बोंगे हे बी यायले समजत नव्हतं का युद्ध हे एवढं विभत्सपणे सोशल मीडियावर मांडत नसते. युद्ध झालंय तर ही एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी होती आपल्यासाठी का पाकव्याप्त काश्मीर जो आपला दाबलेला आहे तो आता हिसकावून घेता आला असता. पण मोदीनं केवळ अमेरिकेच्या दबावात येऊन, आता अमेरिकेचा दबाव होता का अडाणीचा दबाव होता मला हे काही समजून नाही राहिलं. अडाणीनं तर याले सांगितलं नाही का आपण जर युद्ध केलं तर माई लाईन नाही घेणार ना, गुजरातमधून जे पाकिस्तानले लाईन गेली आहे ही लाईन घेईन कोण, युद्ध थांबवा. ठीक आहे, मग अमेरिका म्हणते आम्ही सीज फायर करायला लावलं. ठीक आहे, सीज फायर म्हणजे युद्धबंदीची घोषणा. पण आजचा खास व्हिडिओ आहे siren man versus iron lady. ठीक आहे, या मोदीत आणि इंदिरा गांधीत का फरक आहे हे मी तुम्हाला सांगेन. इंदिरा गांधीचं नेतृत्व कसं कणखर होतं. ए भाऊ, 62च्या युद्धात चीन सोबत आपण हारलो होतो. ठीक आहे, चीननं मजाल केली होती भारतावर हमला करायची, तर इंदिरा गांधीनं दाखवून दिलं का साले हो, अवकात नाही तुमची, याच्या नंतर जर आमच्या इकडं वाकऱ्या नजरेनं पाहिलं ना तर हे अणुबॉम्बची चाचणी करत आहे आणि हेच बटन इथून दाबीन ना तिकडं बीजिंग गायब करीन. आम्ही जगात पहिल्यांदा अणुबॉम्बची चाचणी केली 1974ले. राजा रामण्णा त्या प्रोजेक्टचे हेड होते आणि आपण त्याची टॅगलाईन ठेवली, ठीक आहे, स्माइलिंग बुद्धा, आणि बुद्ध हसला. आम्ही कोणावरही अणुबॉम्ब स्वतःहून टाकणार नाही, पण आमच्या सोबत खाजवली तर त्याला सोडणार नाही. याले म्हणते याले म्हणते डिप्लोमॅसी, ठीक आहे, डिप्लोमॅटिक माणूस असणं. जगात सगळ्यात जास्त आपल्या बापूसाहेबानं, ठीक आहे, ए भाऊ, आपल्या बापूसाहेबानं मला वाटते जगात, ठीक आहे, कमीत कमी 80 देशाचे दौरे केले आहे. 80 देशाचे दौरे केले आहे बापूसाहेबानं. किती देशाचे दौरे? 80 देशाचे 100च्या वर दौरे केले आहे आणि 4,500 करोड रुपयाच्या वर याच्या परदेश दौऱ्यावर खर्च झाले आहे. पण भारताचं पाकिस्तान सोबत जे आता युद्ध होऊन राहिलं होतं, या युद्धात कणखरपणे एकही देश मोदीच्या फेवरनं भारताच्या फेवरनं उभा नाही राहिला. फक्त ह्या जाऊन गळ्यात भेटले का मग? माय म्हणणं आहे का देशाचा पंतप्रधान 80 देशाचे दौरे करून येते आणि एकही माणूस, ठीक आहे, एकही देश, एकही पंतप्रधान मोदीच्या फेवरनं नाही. काहून असं? अरे, इंदिरा गांधी परवडली, ठीक आहे, 1971 ले हमला करायचा आता स्वतःवरून, ठीक आहे, ते सगळी स्टोरी सांगतो. पण मोदीच्या कारवाया पा, 100 दौरे करून 80च्या वर देश फिरून सगळ्यात जास्त विदेश मंत्र्यापेक्षा बापूसाहेब ह्या फिरला असन, पण एकही सोबती याच्या, ठीक आहे, साथीले आला नाही. एका नाही म्हणलं नाही का मी तुझ्या फेवरली आहे. लक्षात ठेवा, 1971च्या युद्धाच्या वेळेस तुर्की, का म्हटलं, तुर्की, अमेरिका, इंडोनेशिया, मलेशिया, ऑस्ट्रेलिया सब पाकिस्तानच्या फेवरनं आणि एकटी रणरागिणी एका बाजूने होती, पण साऱ्याले उरून पुरली. आपल्या बाजूने एक देश होता कणखरपणे उभा, तो म्हणजे रशिया. पण रशियानं ठामपणे यावेळेस म्हणलं नाही आम्ही तुमच्या बाजूने आहे. ठीक आहे, रशिया तसाही धावून आला असता आपल्याला, नो डाऊट. अमेरिकापेक्षा आपला सगळा भाऊ आहे रशिया. पण रशियाचं नेतृत्व आणि रशियानं आपल्याला पाठिंबा द्यायला पाहिजे, याच्यासाठी डिप्लोमॅटिक पॉलिसी मोदी साहेब खेळले का, का नुसते जातेन गया भेट घेऊन येते? माया प्रश्नाचं उत्तर पाहिजे. तुम्हाला का वाटते? ठीक आहे, एक मित्र म्हणून कोणी आपल्या धावून नाही आला. अशा परिस्थितीत आपल्या मांग खंबीरपणे उभे राहायला पाहिजे. आणि तिथून ट्विट करून डोनाल्ड ट्रम्प ट्विट करून सांगते, ठीक आहे, का भारत पाकिस्तान युद्धबंदी झाली आहे. आणि काल पत्रकार परिषद घेऊन सांगितलं डोनाल्ड ट्रम्पनं का म्या धमकी दिली भारताले आणि पाकिस्तानले का तुमच्या सोबतचा व्यापार बंद करीन. का लायकी आहे बे पाकिस्तान अमेरिकेची आपल्यासोबत व्यापार बंद करायची? आबे ते आपल्यासोबत व्यापार नाही बंद करू शकत. मोदीले थोडासा अभ्यास कमी आहे म्हणून सांगून देतो. अमेरिकेनं आपल्यावर बॅन आणला होता 1974 ले अणुबॉम्बची चाचणी केली तेव्हा तर बॅन आणला होता, तेव्हा 2 वर्ष बॅन उठवला नव्हता. तेव्हा भारताची खाची सोय नव्हती भाऊ. आता तर आपण अन्नधान्यानं जलाजम आहे, आपल्यापाशी 2 वर्ष पुरण एवढं अन्नधान्य आहे, मग माघार घ्यायची काय विषय आहे?
ठीक आहे. मग आपला पाकव्याप्त काश्मीर दाबून घ्यायला पाहिजे होता आणि मग लागन तर माघार घेतली असती, आली वेळ तर इस्लामाबाद दाबून घेतलं असतं. अबे इंदिरा गांधी होती, असं नेतृत्व पाहिजे, आर पार लढाई. आज सेना घातली, लाहोर मध्ये झेंडा फडकून आली होती भारताची सेना. याने नेतृत्व म्हणते घुसा साल्याले, इकडून नाही घुसा आणि तिकडून नाही घुसा. मोदी ठीक आहे, तिकडे डोनाल्ड ट्रम्प म्हणते युद्ध बंदी, आता युद्ध होणार नाही लगेच. ह्या ठीक आहे, पत्रकार परिषद देत नाही, देशाला संबोधून भाषण देत आहे. का भेंड भाषण देत आहे? ठीक आहे. अरे लोकांचे जीव जाते बॉर्डरवर, जे लोक बॉर्डरवर आहे ते जीव घेऊन रात्र रात्र जागते, त्याला युद्धाची वास्तव. मी तर युद्धाच्या फेवरचा नाही, या जगात युद्धानं भलं होत नाही, बुद्धानं भलं होते. पण आपल्या देशातल्या लोकांना धर्म विचारून मारते तर ते 4 आतंकवादी काऊन नाही पकडले? हे 4 आतंकवादी सापडले नाही म्हणून तुम्ही पाकिस्तान सोबत युद्ध करायचं, पहिली गोष्ट तर हे आहे. ठीक आहे, ते कोण होय त्याची सत्यता मी एका व्हिडिओत सांगेन तुम्हाला. ठीक आहे, का ते कुठं गेले आतंकवादी, ते काऊन नाही पकडू शकले, कसे गेले 300 किलोमीटर पळून? ठीक आहे, कुठं गेली डिप्लोमॅटिक पॉलिसी, कुठं गेली देश की रक्षा? चौकीदार झोपून होता का मग देशाचा? का 4 आतंकवादी भारतात घुसून राहिले, ठीक आहे, आणि भारतातल्या लोकांना धर्म विचारून मारून राहिले, मग तुम्ही ते 4 आतंकवादी पकडून काऊन नाही आणले? मग कुठं गेली तुमची पॉलिसी? एक देश तुमच्या मागं दोस्त म्हणून उभा नाही राहत युद्ध काय, मग फुकटच दौरे फिरून हमाली करायला का तिथं खाले जाता नुसते, ठीक आहे, भूकंपट्टी करायला का तुमच्या बाजूने एक देश साधा उभा नाही राहत? मग ठीक आहे, ए जगात ठीक आहे देशाचं वर्चस्व का म्हणते, पूरे वर्ल्ड में डंका पिस रहा, घंटा डंका पिस रहा मोदी का, कुछ डंका नहीं पिस रहा भाई. ठीक है, कोई डंका नहीं पीट रहा, कुत्र विचार नहीं रहा. ठीक है, इंडिया को और मोदी को. युद्ध काळात एक देश आपल्या बाजून नव्हता भाऊ. ठीक आहे, हे वास्तविकता अंधभक्तांनी समजून घ्यावी. इन तिथं साले ट्रोल कराले अंधभक्त. इंदिरा गांधीच्या स्टोऱ्या पहा, हा पहिली अणुबॉम्बची चाचणी, ठीक आहे, हिच्या काळात पाकिस्तान चायना चीपटक नाही करे, एक बॉम्ब नाही टाकला पाकिस्तान आणि चायनानं भारतावर, जराशी जागा दाबली नाही इंदिरा गांधीच्या काळात. ठीक आहे, 1965 ले 1948 ले हमला झाला, पण इंदिरा गांधीनं स्वतःहून सैनिक दिलं घालून एका पाकिस्तानचे 2 तुकडे केले. कसे केले पहा, कशी आहे इंदिरा गांधी खतरनाक. आणि हे सांगते सायरन मॅन, ठीक आहे, नुसता सायरन भोंगा वाजवत राहते. अटल बिहारी वाजपेयीच्या काळात व्यापार बंद केला, ठीक आहे, 4 महिने व्यापार बंद केला, 5व्या महिन्यात अमेरिका जाग्यावर आली. काऊन जाग्यावर आली? अमेरिकेतल्या जेवढ्या मल्टीनॅशनल कंपन्या भारतात होत्या याचा धंदा कमी झाला. ठीक आहे, व्यापार बंद केल्याबरोबर त्याचा माल भारतात खपणं बंद झाला. भारत हे मोठं मार्केट आहे भाऊ जगातल्या लोकांसाठी.
जगातल्या लोकांसाठी बंद भारत मार्केट आहे, 140 करोड लोक आहे. यायले मोबाईल लागन, मग मोबाईल मध्ये कंपन्या कोणत्या? LG, Samsung, ठीक आहे. कारा कोणत्या? वोल्क्सवॅगन, BMW, Mercedes Benz, कुठच्या फॉरेनच्या कंपन्या. नॅसले अमेरिकेची कंपनी, पेप्सिको, कोका कोला कुठच्या कंपन्या? फॉरेनच्या. हिंदुस्तान लिव्हर अमेरिका. ह्या साऱ्या कंपन्या मल्टीनॅशनल फॉरेनच्या आहे. ह्या दबाव आणते अमेरिकन गव्हर्नमेंटवर, ठीक आहे. मायक्रोसॉफ्ट, ठीक आहे. हे सगळे सगळे ढोबर अमेरिकेचे आहे, अर्धे भारतात चालून राहिले. यायचा व्यापार कमी झाला का ह्या सरकारवर, डोनाल्ड ट्रम्पवर प्रेशर आणलं तर बयाड झाला का तू भारतासोबत व्यापार बंद केला, बयाडाची भरती, अबे नुकसान होऊन राहिलं, चालू कर. 2-3 महिने बॅन ठेवलं असतं व्यापार, पुन्हा चालू करणं होतं झक मारून त्याले. समजलं का? हे याले डिप्लोमॅसी, याले थोडंसं डोकं लागते, ते डोकं घेत जा म्हणा IAS IPS अधिकाऱ्याचं, गाण नको स्वतःचं नको लावत जाऊ, ठीक आहे. हे समजलं पाहिजे. हे इंदिरा गांधी खूप हुशार व्यक्तिमत्व होतं, चीप अटक नाही करे. या देशात दुर्गेचा अवतार होती इंदिरा गांधी. कोई मायका लाल मजाल नव्हती चायना पाकिस्तानची का भारताकडे डोळे वटारून पावीच्या काय, ठीक आहे. खतरनाक होती, बटन दाबली बीजिंग काय, बटन दाबली इस्लामाबाद बयान. आपल्याला काय म्हणते, पाकिस्तान धमकी देते आम्ही अणुबॉम्बचा हमला करू, ठीक आहे. का घंटे हमला करते बे, यायची लायकी तरी आहे का हमला करायची? ठीक आहे, लय जिगर पाहिजे ना अणुबॉम्बचा हमला करायला, ठीक आहे. कोणी नाही करत हे, ठीक आहे. धमक्या नुसत्या फोकणाऱ्या ताणते पाकिस्तान, समजलं का? पाकिस्तानची का लायकी आहे बे, पहिलेच बर्बाद झालेला देश आहे तो, ठीक आहे. युद्ध करून पुन्हा बर्बाद करून टाकू आपण त्याला, ठीक आहे. आपला खरा शत्रू आहे चायना, समजलं का? आणि पाकव्याप्त काश्मीर घ्यायची आता गोल्डन ऑपॉर्च्युनिटी होती आपल्यापाशी. आपण डिप्लोमॅटिक पॉलिसी बरोबर राबवली नाही. जगातल्या सगळ्या देशाले विश्वासात घ्यायला लागत होतो, पहिले फोन करून सांगा लागत होतं. काय अमेरिका फमेरिका काय बे, कायले ऐका लागते. आता इंडिया मार्केट आहे म्हणलं, हे डोनाल्ड ट्रम्पनं धमकी दिली असत्या निव्वळ व्यापार बंद करतो, व्यापार बंद करतो एका दणक्यात. भारताच्या युद्धबंदीची घोषणा अमेरिका करून राहिली. मी जगात पहिल्यांदा पाहिलं बा असं का युद्धबंदीची घोषणा दुसरा देश करून राहिला का. सीज फायर भारत पाकिस्ताननं ठरवलेला आहे. आणि ट्विट कोण करते? Donald Trump. Declare कोण करते? अमेरिका. अबे झाले भांडण आपलं, ठीक आहे. गावात दोघांचं भांडण झालं, तिसऱ्या एखादा आला, दोघंही मिळून त्याला कुतारते धरून. धरलं असतं भारत पाकिस्तानने मिळून अमेरिकेला कुतारलं असतं. व्यापार केला तर त्याचं नुकसान आहे ना बे, आपलं का नुकसान आहे? आपण मार्केट आहे जगासाठी. हे डोकं नाही आहे, ठीक आहे. डिप्लोमॅटिक पॉलिसी खूप खतरनाक राबावं लागते इंटरनॅशनल लेवलवर. चारही बाजूचा सपोर्ट भेटला असताना रशिया फशियाचा 2-4 देशाचा कायले ऐकाल, पण आपल्या बापूले एकही सपोर्ट करायला तयार नाही. हे कसा निर्माण केला बांगलादेश? पाकिस्तान 2 तुकड्यात दिला, एक इकडला बांगलादेश, ठीक आहे, म्हणजे इकडला आता याले म्हणे पूर्व पाकिस्तान आणि याले म्हणे पश्चिम पाकिस्तान. जा याले रस्ता आपल्या देशातून सुदे नाही झाले झाले आतंकवादी आनंद AK-47 नीन डोक्याला ताप होता. इथं इच्छा लोकायले निवडून इस्लामाबादच्या संसदेत जाय, तिथं जाय तसाले त्याले सावत्र भावासारखी वागणूक दे. आता त्याच्यामुळे त्यानं काय केलं, आंदोलन उभं केलं. ते आंदोलन चिरडून टाके पाकिस्तानची आर्मी, त्याच्यावर अन्याय अत्याचार केले, त्याला कापू कापू काढलं, कितीतरी लोकांना मारलं. मग इंदिरा गांधीनं रॉले सोबत घेऊन तिथं जे पाकिस्तानच्या विरोधात लोक आहे त्याले सगळ्या पैसा, अदला, शस्त्र, साठा सब पुरवाचं काम केलं आणि तिथं एक संघटना तयार केली पाकिस्तानच्या विरोधात, मुक्ती वाहिनी. याले सपोर्ट कोणाचा होता? भारताचा होता. आता गोल्डन चान्स होता चार तुकडे करायचे. आता बलोची लोकांना सोबत घेतलं असतं, खैबर पख्तूनच्या लोकांना सोबत घेतलं असतं, तिथं रॉचे काही एजंट पाठवले असते, आतमधून दिली असती माचीसची काडी लावून. आपल्या बयाडाला समजून तेव्हा ना. आपला बापूसाहेब मीटिंगचे फोटो टाकते, मीटिंगचे फोटो, ठीक आहे, मीटिंग चालू आहे, हाय प्रोफाईल मीटिंग, तिन्ही दलाचे लष्कर प्रमुख, संरक्षण मंत्री, गृहमंत्री, पंतप्रधान. अबे बयाडाची भरती युद्धात, ठीक आहे, दाखवायचं नसते, ठीक आहे, युद्धामध्ये, ठीक आहे, युद्धामध्ये काही गोष्टी दाखवायच्या नसतात, काही गोष्टी करून दाखवायच्या असतात, ठीक आहे. दाखवल्यानं होत नाही, बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवणं महत्व आहे, ठीक आहे, करून दाखवणं महत्व आहे. इंदिरा गांधीले सर्वोच्च नागरिक पुरस्कार दिला बांगलादेशनं, काहून का बांगलादेश जन्मालेच इंदिरा गांधीने घातला, ठीक आहे. अशी इंदिरा गांधी होती खतरनाक, ठीक आहे बा, ठीक आहे, पेपरले न्यूज आली होती, ठीक आहे, ठीक आहे. एका पाकिस्तानाचे दोन तुकडे केले एका दणक्यात, फक्त पाकिस्तान ठेवला, पूर्व पाकिस्तान पण, ठीक आहे, आणि पश्चिम पाकिस्तान जो होता, ठीक आहे, पश्चिम पाकिस्तान फक्त पाकिस्तान ठेवला, पूर्व बिर्व यायचा नामोनिशान मिटून टाकलं. आणि अंधभक्त नुसते फोटो व्हिडिओ टाकत राहिले. हा ठीक आहे, व्हिडिओ आपले व्हिडिओ गेम मधले व्हिडिओ, इस्रायलचे व्हिडिओ, अमेरिकेतले व्हिडिओ, बैताड बोंगे लोक साले. एवढा गया भेटे, ठीक आहे, तिथं जाऊन आला अबकी बार ट्रॅम सरकार, ठीक आहे, तो ट्रॅम पडला मागच्या वेळेस, ठीक आहे, त्याचा प्रचार करायला गेला आणि तो आपल्या बाजूने उभा नाही राहत, तो म्हणते जास्त करान तर आम्ही व्यापार बंद करू, ठीक आहे, असे, ठीक आहे, मार गळ्या भेटला. पण एकही देश 80 देशाचे दौरे करून 100 दौरे केले, पण मात्र एकही देश आपल्या पाठीशी उभा राहणार राहिला, ठीक आहे. तुम्हाला का वाटते इंदिरा गांधी चांगली का ह्या दाढीवाला चांगला? मले तर काही वाटलं नाही बुवा, ठीक आहे. अन हमला इंडियन आर्मीनं केला आणि हे बॅनर कोणाचे लावून राहिले? तर हे बॅनर लावून राहिले मोदीचे. मोदीचा तो मिलिटरीचा फोटो गिटो टाकून राहिले, जसं काय ह्याच युद्धात गेलता. हे दुकानं फोडून राहिले अंधभक्त. मले वाटते यायच्या अंगात जास्त रक्त सैसै करत आहे, यायले भारताच्या बॉर्डरवर पाठवून द्याव, ठीक आहे, आणि यायले बॉर्डरवर हातात बंदुका द्याव आणि यायले म्हणा लढाव, ठीक आहे. आणि जे मीडिया चुकीच्या बातम्या टाकून राहिली होती, एक मिसाईल इंडियन आर्मीनं त्याच्या उरावर टाकून द्याव का, जेणेकरून हे पुन्हा अशा चुकीच्या बातम्या देणार नाही, ठीक आहे. काही गोष्टी दाखवायच्या नसते, काही गोष्टी लपून ठेवायच्या असते. युद्धामध्ये बोलण्यापेक्षा काही काही करून दाखवा लागते, तेव्हा जगाच्या इतिहासात नाव राहते. इंदिरा गांधीचं नाव अजरामर झालेलं आहे, कारण इंदिरा गांधीनं एका पाकिस्तानचे दोन तुकडे केले. हे डेअरिंग फक्त इंदिरा गांधीत होतं, बाकी कोणात नव्हतं. तुम्हाला का वाटते ह्या व्हिडिओ पाहून? खाली तर कमेंट्समध्ये करा.